साहेब नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, आता आपला हा आपण प्लॉटमध्ये आलोय, बरोबर आहे?
हा,
आपलं आज नाव, ॲड्रेस सांगा बरं आपला एकदा.
सांग ना.
संभाजी माळे.
मोठ्याने सांगा थोडंसं.
संभाजी माळे, गाव वांगी,
हां हां, अच्छा, तालुका आणि जिल्हा?
तालुका कडे,
सांगली.
अच्छा, आता आपण हे सांगली जिल्ह्यामध्ये आलेलो आहे, बरोबर आहे?
हा,
आता आपण आपल्या मिरचीचा प्लॉट बघतोय. साधारणतः आपले क्षेत्र किती सगळं आज?
आता 0.75 एकर मिरची आहे, दोन्ही मिळून.
0.75 एकर मिरची. हे दोन व्हरायटी आहे, पाठीमागे एक वेगळी आहे आणि ही भावनगरी, बरोबर आहे?
हा, दोन वर. हा हा, ते पिकॅडोला, हे भावनागरी आहे. हा.
आज आपण जी प्लॉटची लागवड केली, बरोबर आहे, साधारणतः आपला आज प्लॉट कधी लावला आपण?
हा, लावला 3 एप्रिलला.
3 एप्रिल लागवड केली.
हा,
आज प्लॉटला दिवस किती झाले आज तारखेपर्यंत?
आज तारीख किती रे?
2 महिने.
दोन महिने झाले.
जवळपास 2 महिन्याचा प्लॉट झाला, बरोबर आहे?
2 महिने, हा, 2, 2.25 महिने झाले.
2 2.5 महिन्याचा प्लॉट झाला जवळपास. मला एक सांगा साहेब, तुम्ही आज जर आपण 2.5 महिन्याचा प्लॉट आहे, त्याची आपण जो ग्रोथ बघितली ते जबरदस्त आहे. बघा, खालपासून या सर, या बा आका सर, बघा फुटवा बघा तुम्ही, म्हणजे पार तळापासून फुटवा आहे पार वरपर्यंत बघा तुम्ही.
हा,
आणि सेटिंग पण बघा, खालून सेटिंग लागली म्हणजे पार खोडापासून वर शेंड्यापर्यंत माल लागलाय. म्हणजे असं हेच झाड नाही साहेब, तुम्ही हे पण झाड बघा, हे बघा, इथं बघा, इथं माल बघा तुम्ही, बघा साईज बघा तुम्ही, मालाची क्वालिटी बघा. हे बघा इकडे या, पुढे या. म्हणजे असं व्हेरिएशन कुठं नाही प्लॉटमध्ये, का प्लॉट कमी जास्त आहे किंवा एक बारीक राहिलाय, काही मोठा झाला, असं काहीच नाही कुठं.
नाही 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 नाही, फक्त एकसारखं आहे. नाही नाही.
एकसारखी प्लॉटची ग्रोथ वगैरे आपल्या, बरोबर आहे?
हा, हो.
दुसरा मुद्दा म्हणजे सर, आज जर आपण याला जे लागवड करताना जे बेसल डोस टाकला, काहीच टाकलेलं नाही,
बेसल काही टाकलेलं नाही, काहीच टाकलेलं नाही, फक्त 8 टोल्या शेणखत आहे, काहीच नाही.
बाकी काहीच नाही,
बेसल ही डोस काय नाही, फक्त हे ना आकाशनं दिल तेवढंच तेवढंच.
तेवढंच, बरोबर आहे की नाही?
हा
मला सांगा साहेब, तुम्ही त्याला ते सॉईल बुस्टर वगैरे सोडलं, मग तुम्हाला बोलले, काय काय तुम्ही वापरलं त्याला?
हा हा. सॉइल बुस्टर मध्ये आपण काय काय घेतलं होतं रे?
13-40-13 वगैरे
हा, ते नाही, 13च्या आहे 13 जी परत शेवटलाच आहे, म्हणजे सुरुवातीला काहीच नाही घेतलेला Soil booster.
फक्त सॉईल. मला सांगा साहेब, तुम्ही ज्यावेळेस सॉईल बुस्टर सोडलं प्लॉटला, काय तुम्हाला बदल दिसला प्लॉटमध्ये?
एक नंबर दिसला होता. नाही असं नाही, चांगला व्यवस्थित होता.
म्हणजे
आता पातूर तरी व्यवस्थित आहे.
वाढ वगैरे ग्रोथ वगैरे तुमची कशी वाटली
वाढ वाढ झाली ते असे टेप टेप आम्ही चालत आलोया आता पातूर.
आत्तापासून?
मी कसं आहे, दुसऱ्या सांगून आणि मी स्वतःच काय असेल ते आपण सांगेल ते आपण औषध हा सांगते ते.
म्हणजे आपले जे आपले आकाश सर आहेत ते तुम्हाला सगळं सांगताय SBTचं काय काय वापरलं पाहिजे, काय काय नाही ते, बरोबर आहे की नाही?
हा हा हा
तुम्ही मागाशी त्यांनी सांगितलं ते 13च्या 13 पण सोडलंय आपल्याच कंपनीचं ऑर्गॅनिक मधलं, आपल्याच कंपनीचं SBTचं रिपोर्ट कसं वाटतं तुम्हाला?
हा, सोडलंय पण कशातलं आपण. हा, आरवल हा, चांगला आहे, चांगला आहे, एक नंबर आहे.
नक्की का आम्ही म्हणतोय म्हणून या बरं पुढे या.
हे नाही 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 नाही, सॉइल बुस्टर सोडूनच्या सोडून ती पण सोडून व्यवस्थित आहे, काय अडचण नाही आपल्याला. काळोखी व्यवस्थित आलेले आहेत.
मला सांगा सर, आता ऐका ना, बाकी शेतकऱ्यांना साहेब कधी कधी खालून करपा लागतो, बरोबर आहे?
आणि त्याला लगेच सांगितलं होतं आपण. हो बरोबर आहे, बरोबर आहे.
मिरचीला आपला आज खाली कुठे करपा नाही प्लॉट.
करपण नाही.
हे बघा पानं बघा तुम्ही हिरवगार आहे, म्हणजे एवढ्या नाही नाही.
हो हो, आहे थोडंफार आहे, नाही असं नाही.
मला सांगा साहेब, प्रमाण किती टक्के प्लॉटमध्ये? एक 5% पण नाही.
हो
बाकी शेतकऱ्यांच्या प्लॉटला 50-50% प्रमाण असतं, आपलं आहे का आज?
हो बरोबर आहे. नाही नाही, ते कसं आहे तो का ते तसं झालेलं आहे ते, नाही असं नाही, थोडंफार.
आणि क्लायमेट किती बेकार आहे. नाही ते थोडंसं मी काय म्हणतो साहेब, आता हे 1-2% राहणार आहे.
हा हा, पण
वर बघा किती हेल्दी सेटिंग बघा तुम्ही, माल बघा आतून बघा तुम्ही, एकदम जबरदस्त आहे. क्वालिटी बघा तुम्ही मालाची, बरोबर आहे.
होय,
दुसरा मुद्दा साहेब, आता जे तुम्ही वापरलंय तुमचा खर्चाचं काय वाटतं मला?
खर्च आता पतूर आता आपण अजून लिस्टच काढलेली नाही.
पण मग कमी आहे का जास्त आहे आपलं SBT वापरल्यामुळं?
नाही आहे आता ते अजून खर्चाचं आपण बजेटच बघितलेलं नाही अजून.
तुमचे पण मग
आता फक्त आणतो एवढं कर.
बजेट बघितलेलं नाही खरं, पण रिपोर्ट पण त्या पाठीत भेटताय.
हा रिपोर्ट आहे, नाही असं नाही.
आज याला बाजार किती?
बाजार आता 2000 आहे, 1700 किलो.
200 रुपये किलो, जबरदस्त नाही एकदम पार.
हा 210 रुपये आपला ऐकलाय.
आणि माल पण तेवढा आपला आज विकलाय.
हा
अच्छा, आता एक काम करा तुम्ही, याला तुम्ही कंटिन्यू सॉईल चालू ठेवा आता, सॉईल बुस्टर का जे माल चालू आहे त्याची साईज होईल का तुमच्या खाली जे खत टाकलंय तुम्ही जे काही देताय ते पूर्ण अपटेक होत राहील तुमचं.
सॉरी. हम्म हम्म हा बरोबर.
आता तुम्ही ऑलरेडी सोडताच आहे, पण कंटिन्यू ठेवा ते, मध्ये बंद वर करू नका.
नाही नाही,
शेतकरी काय करतो माहिती आहे का, एकदा रिझल्ट भेटला शेतकरी बंद करतो, त्याचा लॉस होतो परत ते.
हो बरोबर आहे. हा
तसं काही करू नका, कंटिन्यू लावून ठेवा त्या गोष्टीची, तुम्हाला रिपोर्ट चांगले भेटते अजून. आणि दुसरा मुद्दा म्हणजे सर, आपले जे शेतकरी मित्र आहेत आपले, म्हणजे भारतातले महाराष्ट्रातले जे आता आपले व्हिडिओ बघतात ते SBTचे किंवा काही वापरताय, पण त्यांना तुम्ही काय आपला संदेश देऊ शकता तुम्ही त्यामार्फत, व्हिडिओ मार्फत तुम्ही याला काय सांगू शकता बाबा SBT बद्दल?
सांग.
SBDचा एकदम चांगला आहे ते. काळोख बिळोख टिकते त्यानं.
काळी करून टिकते त्यांनी, बरोबर. आणि रिपोर्ट चांगले भेटते तुम्हाला.
रिपोर्ट चांगला आहे, रिपोर्टचं काय अडचण नाही बा.
अच्छा अच्छा, काहीच अडचण नाही.
हा फक्त आता आता काय दिलं होतं आपण ते 1340 आता मागणं.
मागच्या ॲप्लिकेशनला तुम्ही 13 13 सोडलं होतं ना?
हा, 13 4 4 सोडलं.
हा ते तसं सोडलं होतं.
बरं बरं ठीक आहे. आता तुमचा एकदा एक नंबर सांगा, मोबाईल नंबर.
96 99 34 63 93.
हां, आता तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करतं? तुम्ही मटेरियल घेता SBTचं, तुमचं वांगी वगैरे गावामध्ये तुम्ही कुठून घेता मटेरियल?
कशाच मटेरियल
आपलं जे सगळं SBTचं मटेरियल तुम्ही कुठून आणता?
ह्या पाहिजे दुकानात.
नाव काय त्यांचं दुकानाचं?
श्रीराम
श्रीराम ऑरगॅनिक.
आगर. हा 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 वांगी.
हां, कृषी सेवा केंद्र. ओके ओके, वांगी ना? ठीक, धन्यवाद.